सोयगाव तालुक्यातील सावळदबारा या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अठ्ठावीस जानेवारी रोजी शांततेत संपन्न झाली. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी शांततेत पार पडली. या निवडणुकीत उमेदवारांसाठी जोराचा प्रचार सुरू होता. या प्रचारादरम्यान उमेदवार, राजकीय नेते, पुढारी यांचा प्रचार सुरू असून चक्क कर्मचारी वर्गानेच प्रचाराचा ठेका घेतला होता. या बाजार समितीच्या निवडणुकीचा प्रचार चक्क कर्मचारी वर्ग सर्रासपणे करताना दिसून आले. काही कर्मचाऱ्यांनी समोर येऊन प्रचार केला तर काहींनी सर्रासपणे ठेका घेऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून उमेदवाराचे नाव आणि चिन्ह यांचा प्रचार केला. कर्मचारी उमेदवारांचा प्रचार करणे मान्य आहे का, हा मोठा प्रश्न आता निर्माण झाला आहे. सोसायटी मतदारसंघ यामध्ये बासष्ट मतदान होते, त्यापैकी पूर्ण मतदान झाले आणि ग्रामपंचायत मतदारसंघात सदुसष्ट मतदानापैकी सहासष्ट मतदान झाले आहे. यावेळी फर्दापूर पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस उपनिरीक्षक माळी, बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस कर्मचारी प्रकाश कोळी, पांडुरंग ठाकरे यांच्यातर्फे मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी Jabbar Tadvi, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.